राज्यात 2012-13मध्ये 1405 डीएड महाविद्यालये होती, पण 2025-26 या शैक्षणिक वर्षातील प्रवेशासाठी अवघे 571 महाविद्यालयच अस्तित्वात आहेत. 12 वर्षात राज्यातील सुमारे 850 डीएड महाविद्यालयांना पटसंख्येअभावी टाळे ठोकावे लागले आहे. या पार्श्वभूमीवर नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार 2019 पूर्वी राज्यातील सर्व डीएड महाविद्यालये बंद होऊन त्या ठिकाणी 4 वर्षांचे इंटिग्रेटेड बीएड सुरू होणार आहे. 2025-26 या शैक्षणिक वर्षात जुन्याच पद्धतीने प्रवेश प्रक्रिया होणार असून 22 मे पासून डीएडसाठी प्रवेश सुरू होणार आहे. 10 ते 12 वर्षांपूर्वी विज्ञान वाणिज्य शाखेतून 90 ते 95% गुण घेतलेल्या विद्यार्थ्यांचा कल डीएडकडेच असायचा. 2 वर्षाच्या शिक्षणानंतर थेट शिक्षकाच्या नोकरीची संधी मिळते म्हणून दरवर्षी राज्यातील 3 लाख विद्यार्थी डीएडसाठी अर्ज करत होते. प्रवेश क्षमतेच्या दुप्पट तिप्पट अर्ज येत असल्याने 75% गुण असलेल्या विद्यार्थ्यांना देखील प्रवेश मिळत नव्हता. पण आता 45 ते 55% गुण घेतलेले विद्यार्थी देखील डीएडसाठी प्रवेश घेत नाहीत, अशी वस्तुस्थिती आहे. शिक्षक भरतीस विलंब, खाजगी शिक्षण संस्थांचे भरमसाठ डोनेशन अशा कारणांमुळे अनेकांनी डीएड करून शिक्षक भरतीची वाट पाहिली, पण भरती दरवर्षी होत नसल्याने ते दुसरा पर्यायी रोजगार करत आहेत. खाजगी शिक्षण संस्थांचे नोकरीसाठी 20 लाखांहून अधिक रुपयांचे डोनेशन आहे. सध्या प्रवेशाच्या 30,000 जागा असूनही 20,000 विद्यार्थीसुद्धा अर्ज करत नाहीत, अशी विदारक अवस्था आहे. त्यामुळे अनेकांनी डीएड महाविद्यालयांचा गाशा गुंडाळला असून त्यात यंदाच्या वर्षी आणखी वाढ होईल असे अधिकारी सांगतायत. चालू वर्षातील डीएडची स्थिती याप्रमाणे: अस्तित्वातील महाविद्यालये 571, प्रवेश क्षमता 30,000, खुल्या प्रवर्गासाठी गुणांची अट 50%, आरक्षित प्रवर्गासाठी गुण 45%.